आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. अब्दुललाटच्या चैतन्य स्कूलचे नाव साता समुद्रापार. दोनशे दोन विद्यार्थ्यांनी केला तीस मिनिटात एक लाख एकाहत्तर हजार सातशे स्टमक सिटअप, नोंदवला विश्वविक्रम. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथील नेताजी क्रीडा मंडळाच्या भव्य मैदानावर येथील चैतन्य स्कूलच्या विद्यार्थ्यांनी स्टमक सिटअप प्रकारात विश्वविक्रम नोंदवला. त्यामुळे चैतन्य स्कूलचं नाव साता समुद्रा पार करण्याचे काम या विद्यार्थ्यांनी केले असल्याचं वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियाचे चीफ एडिटर पवन सोळंकी यांनी या विक्रमाची घोषणा केली.
Sharad Kale, Principal of Chaitanya Public School and College, District Shirol, Kolhapur, Maharashtra, organized world record event under the mentorship of coach Vishwanath Vilas Sisode, wherein two hundred two students perform total one lakh seventy-one thousand seven hundred stomach sit-up. It's a new world record. It's a new world record set by within a thirty minutes. मैं इनवाइट करता हूँ प्रिंसिपल को, जो शरद काले जी एंड जो टीम है, कोच एंड टीम, जो भी इनके अंदर पार्टिसिपेट जो वॉलंटियर्स थे, सभी लोग स्टेज पे आएंगे.
याआधी स्टमकमधील वेगवेगळ्या विद्यालयातील दोनशे विद्यार्थ्यांनी एक लाख वीस हजार स्टमक सिटअप प्रकारात विक्रम नोंदवला होता. हा विक्रम मोडण्याचा संकल्प विद्यालयाने घेतला होता. यासाठी इयत्ता चौथी ते अकरावी पर्यंतच्या एकूण दोनशे दोन विद्यार्थ्यांनी अवघ्या तीस मिनिटात एक लाख एकाहत्तर हजार सातशे स्टमक सिटअप काढत विक्रम केला. विक्रम पूर्ण होताच संयोजक व ग्रामस्थांनी रात्री आकाशात फटाक्यांची आतषबाजी करीत जल्लोष साजरा केला. यावेळी अवघे अब्दुल्लाटमध्ये एक प्रकारे दिवाळी साजरी होत असल्याची अनुभूती आली. प्रमुख पाहुण्या सिने अभिनेत्री निशिगंधा वाड व वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियाचे चीफ एडिटर पवन सोळंकी यांनी विश्वविक्रम नोंदीच्या पथकाने या विक्रमाचं कौतुक करीत प्रमाणपत्र व गौरवचिन्ह देऊन गौरव केला.
बोजड शब्दांची उसनवार करा भलावण करणारं हे व्यासपीठ उरलेलं नाही. वेळेलाही अतिशय महत्त्व आहे. खरं तर हा दिवस तुमचा आहे आणि तो तुम्ही उत्तुंग यशाने साजरा केलेला आहे. इथे येण्यापूर्वी जी माहिती मी डॉक्टर दशरथ काळे सर यांच्याकडनं मिळवलेली होती ती अशी की ही एक अशी संस्था आहे ज्याचं नाव फक्त चैतन्य नाही, तर रोज मितीला हे चैतन्य आपल्या मना मुलांच्या मनाच्या कुपीत अत्तरासारखं जपत त्यांच्यातला एक चांगला माणूस निर्माण करणारी ही शिक्षण संस्था आहे. खरंच सर, आपलं मनापासून कौतुक.
सोपं नाहीये. म्हणजे मी आता मुंबईकडे राहते, मुंबई पुण्याकडच्या अनेक शाळांमध्ये जाते, पण मी एक गोष्ट तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते की कुणी डिग्र्यांची किती टिंब आपल्या नावापुढे लावली यापेक्षा आयुष्याच्या विद्यापीठात आपण किती माणसं वाचायला शिकलो, आपले यश, अपयश आणि अपमान कसे वाचायला शिकलो हे फार महत्वाचं असतं. आणि स्पर्धेचं स्वरूप नेहमी अंतर्मुख करायचं असतं. स्पर्धा नेहमी स्वतःशी हवी. माझ्यात जे चांगलं आहे ते अधिकाधिक चांगलं करण्याचा प्रयत्न आणि माझ्यात जे उणं आहे त्याची वजाबाकी न करता ते सुधारायचा प्रयत्न केला तर यश आणि अपयश दोघांचं स्वागत तितक्याच सहजतेने करता येतं. कारण शेवटी आपण जी करिअर निवडतो ना, त्या करिअरसाठी आपण म्हणजे तो सिंड्रेलाचा एक बूट ज्याच्या पायामध्ये बसतो त्या बुटासाठी तो पाय सिंड्रेलाचा असतो. म्हणजे काय की आपण ठरवायचं मला काय आवडतं आहे. आणि तुम्ही इतके भाग्यवान आहात की एक असं उत्कृष्ट शिक्षण संकुल चैतन्य तुमच्याकडे आहे की ज्यांना तुमच्या यशामध्ये इतकी त्यांची विजिगीषु इच्छा प्रामाणिक आहे की रोज सकाळी सूर्योदयाची वाट तुम्हाला दूर क्षितिजाकडे बघत करावी लागणार नाही, कारण तो सूर्योदय तुमच्या मनामनात झालेला असेल. एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगेन आणि मग तुमचा निरोप घेईन. गौतम बुद्धांच्या आश्रमामध्ये एक किशोरवयीन मुलगा गेला, तुमच्यासारखाच बरं का, आणि त्याच्या चेहऱ्यावरती हसूच नव्हतं. तर गौतम बुद्धांना वाटलं, गुरुदेवांना वाटलं, अरे ज्याला अंतर्बाह्य आनंद द्यायला मी इकडे आश्रमात आणलाय त्याच्या चेहऱ्यावरती हसू का उमलत नाहीये? त्या किशोराला त्यांनी जवळ बोलावलं आणि म्हणाले, का रे, का तू इतका उदास आहेस? तो म्हणाला, हे काय म्हणे, इतकं जुनं वस्त्र आहे माझं, मला नवीन वस्त्र पाहिजे. गौतम बुद्धांनी थोडा वेळ विचार केला आणि मग त्या किशोराला एक नवीन वस्त्र दिलं. डाव्या कानापासून उजव्या कानापर्यंत पोहोचेल इतकं ब्रॉड स्माईल त्या किशोराच्या चेहऱ्यावरती होतं आणि दिवसभर तो आश्रमामध्ये अत्यंत आनंदात होता. संध्याकाळी गुरुदेवांनी जवळ बोलावलं आणि विचारलं, अरे वा, आज सुख अगदी चेहऱ्यावरती पांघरलेलं होतं, काय रहस्य आहे? म्हणाले, बघा ना गुरुदेव, तुम्ही हा नवीन नवीन वस्त्र दिलत मला, मला खूप आनंद झाला. गुरुदेवांनी प्रश्न विचारला, जुन्या वस्त्राचं काय केलंस बाळ? काय करणार म्हणे, ते इतकं जुनं झालेलं होतं की माझ्या कुटीचा जो पडदा होता ना, तो पडदा बदलला मी, स्वच्छ धुवून या जुन्या वस्त्राचा पडदा केला आणि तो जुना पडदा काढून टाकला. गुरुदेवांच्या हाताचा अर्धकमळ तसंच रेंगाळलेलं होतं, त्या जुन्या पडद्याचं काय केलंस? काय करणार म्हणे, ज्या आसनावरती मी बसत होतो ते इतकं जीर्ण झालेलं होतं की त्या जुन्या पडद्याला धुवून मी आसन केलं. आता प्रश्नांची मालिका संपत नव्हती.
गौतम बुद्ध म्हणाले, जुन्या आसनाचं काय केलंस? आता त्या हुशार किशोराच्याही लक्षात आलेलं होतं की आपली परीक्षा घेतली जाते. तो म्हणाला, काय करणार म्हणे, ते आसन इतकं खराब झालेलं होतं की त्यातनं मी चांगले धागे वेचले आणि ज्या वेळेला प्रार्थना स्थळाला तुम्ही आमच्यापर्यंत चालत येतात जी पायघडी घातलेली असते त्याच्यात पडलेली भोकं मी त्या धाग्यांनी बुजवून टाकली. गौतम बुद्धांनी त्या आपल्या शिष्याला काळजाजवळ घेतलं आणि म्हणाले, वा, काय छान उपयोग केलास. मी तुला एक वस्त्र दिलं, त्या वस्त्राचा तू इतका सुंदर उपयोग केलास. जरा विचार कर, त्या परमेश्वराने तुला एक अख्खं नवीन आयुष्य दिलंय, त्याचा किती छान उपयोग करता येईल. गोष्टीचा हेतू इतकाच होता की आपण प्रत्येकाने निवडायचंय मी कुठल्या गुणांचा राजाजी आहे ते, आणि त्या गुणांचा गुणाकार करायला फार चांगली शिक्षण संस्था तुमच्या पाठीशी आहे. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची फार चांगली कविता आहे, मी भारतीय आहे, माझं सार्थ गर्व आहे, माझ्याच भारताचे मी एक शिल्प आहे, काळीच आई माझी मजला अतीव प्यारी, तिचं शान रक्षण्याला मम जीव हा करारी, हाती घेऊनी हात अवघे धरू सुपंथ, पाहुनी उज्ज्वल स्वप्न करूया भविष्यास श्रीमंत. सर, मी तुम्हाला सांगते, आज ही भविष्याची श्रीमंती जी मी इथे पाहिलेली आहे ती खरंच मुंबई पुण्याकडे सुद्धा बघायला मिळत नाही. आणि ह्याच्यामध्ये मी आपल्या या सगळ्या वाढीव कुटुंबाला, आपण जे कुटुंब समजून त्यांच्या विकासासाठी झटता त्यालाही गणते. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, अनेक जन्म संसिद्धी ताव तथैव परांगती. म्हणजे एखादी गोष्ट पूर्णत्वाला जायला काळाचं अमुक एक अर्घ्य द्यावं लागतं आणि ते दिल्यावरती ती गोष्ट पूर्ण होण्यापासून काळही त्याला अडवू शकत नाही. हे तुमच्या विश्वविक्रमांबद्दल बोलतीये. आज दोन झाले, पुढच्या वर्षी अजून दोन करण्याचा मानस आहे, त्याच्या पुढच्या वर्षी अजून दोन, आणि मग या त्रयीचा एक अजून विश्वविक्रम. Hats off to you all. असेच उत्तुंग स्वप्नांचे डोंगर रचा आणि भारताचा झेंडा आज जो आपल्या आवारात फडकवलात तो देशावरती आणि विदेशामध्ये सुद्धा भूषवहा. शुभम भवतु.